इम्रानभाई गुरू यांना शिवसेना ठाकरे गटाची अधिकृत पुरस्कृत उमेदवारी. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 11 ड प्रवर्गामध्ये महत्त्वाची राजकीय घडामोड समोर आली आहे. आतापर्यंत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात असलेले इम्रानभाई गुरू यांना शिवसेना ठाकरे गटाकडनं अधिकृत पुरस्कृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या निर्णयामुळे प्रभागातील राजकीय समीकरणामध्ये लक्षणीय बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण काळे यांनी इम्रान गुरू यांना अधिकृत पुरस्कृत पत्र प्रदान केले. यावेळी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. इम्रान गुरू यांचा परिसरामध्ये व्यापक जनसंपर्क असून स्थानिक प्रश्नावर त्यांनी सातत्यानं आपली भूमिका मांडली आहे. संघटनात्मक अनुभव आणि स्थानिक पातळीवरील कामामुळं त्यांना मतदारांमध्ये चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. या पुरस्कृत उमेदवारीनंतर प्रभाग क्रमांक 11मध्ये निवडणूक लढत अधिक चुरशीची होणार असून इतर पक्षांच्या रणनीतीतही बदल अपेक्षित आहे. आगामी काळामध्ये प्रचाराचा जोर वाढण्याची शक्यता असून प्रभागातील राजकीय वातावरण तापण्याचे संकेत मिळत आहेत. News today 24, Ahilyanagar.
ती आता पुढे सरकते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना नगरकर जे आहेत ते भरभरून प्रतिसाद त्या ठिकाणी देत आहेत. या शहराचा जो मध्यवर्ती भाग आहे, जो शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्यावरती गेल्या अनेक दशकांपासून या मतदारांनी भरघोस प्रेम त्या ठिकाणी केलेलं आहे. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 मध्ये आम्ही 11 ड मधनं आमचे जे सामाजिक कार्यकर्ते जुने शिवसैनिक आहेत इम्रान भाई, इम्रान शफी अहमद शेख यांना 11 ड मधनं आम्ही या ठिकाणी पुरस्कृत करतोय. या प्रभागामध्ये आमचे 4 उमेदवार त्या ठिकाणी शिवसेनेचे आहेत. 11 अ मधनं त्या ठिकाणी विशाल वालकर आहेत, 11 ब मधनं ताराबाई शिंदे त्या ठिकाणी आहेत, 11 क मधनं त्या ठिकाणी विमलताई सुसरे त्या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत. मी अहिल्यानगरकरांना आणि या प्रभागातल्या सगळ्या सुज्ञ मतदारांना त्या ठिकाणी आवाहन करेल की तुम्ही आमच्या चारही उमेदवारांना त्या ठिकाणी विजयी करा प्रचंड मतांनी. मी तुम्हाला विश्वास या ठिकाणी देतो की येणाऱ्या काळामध्ये रात्री अपरात्री त्या ठिकाणी तुमचा जो काही प्रश्न असेल तुम्ही फक्त एक हाक त्या ठिकाणी द्या. आमचे उमेदवार जे आहेत, शिवसैनिक जे आहेत, ते त्या ठिकाणी तुमच्या मदतीला त्या ठिकाणी धावल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं या प्रभागातले जे प्रश्न आहेत, मग ते रस्त्यांचे असोत, सांडपाण्याचे असोत, पिण्याच्या पाण्याचे असोत, घंटागाडीचे असोत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती सोडवणुकीसाठी ते लोक त्या ठिकाणी काम करणार आहेत. आजही या शहरामध्ये शोकांतिका आहे की नळाला दररोज पाणी येत नाही. काही ठिकाणी दिवसाआड येतं, काही ठिकाणी 2 दिवसांनी येतं. याची जी वेळ आहे ती रात्री अपरात्रीची अनेक ठिकाणी असते. आमच्या माता भगिनींची गैरसोय त्या ठिकाणी होत असते. ही सगळी जर त्या ठिकाणी सोडवायची असेल तर त्या ठिकाणी शिवसेनेचे स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या विचारांचे उमेदवार जे आहेत ते आपण निवडून द्यावेत. त्या ठिकाणी आमचे लोक जे आहेत तुमची सेवा जी आहे त्या ठिकाणी इमानी इतबारी केल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेना बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या पक्षाकडून मला सुपूर्द केलेला आहे. मी त्यांचा आभार मानतो. आम्ही आमचा जे वार्ड आहे प्रभाग क्रमांक 11, या अख्खा प्रभाग जे आहे हे शिवसैनिकांचा प्रभाग आहे. आपल्या नगरमध्ये आजपर्यंत जे काही काम केलेले आहे कुठल्याही पक्षाने आजपर्यंत इथं काम केलेलं नाही आहे. फक्त आमच्या प्रभागात आज शिवसैनिक अनेक वर्षापासून काम करत आहे आणि जेवढे डेव्हलपमेंट आहे आजपर्यंत तुम्ही बघा, आमच्या प्रभागात भरपूर प्रश्न आहे. ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही एकत्र काम करणार आहे. याच्यात असं नाही आपल्याला फक्त आपला चिन्ह बघून, म्हणजे जे आपण पक्षाकडून काम करत आहे त्या पक्षाला मानणारे भरपूर लोक आहेत, त्या पक्षाला धरून आपल्याला एक सोबत चालावं लागेल. याच्यात माझे सहकारी मित्र जे विशाल भाऊ वालकर आहे माझ्याबरोबर, ते 11 अ मधून लढणार आहे. 2 नंबरमध्ये आमचे शिंदेताई आहे, ते महिला उमेदवार आहे. आणि क मध्ये आमचे दुसरे ताई आहे, त्यांच्याबरोबर ते आमचे सहकारी आहे, त्यांचे आमचे भाऊ आहेत त्यांच्याबरोबर, ते पण आमचे सहकारी मित्र आहे. आणि 11 ड मधून मी इम्रान शफी अहमद शेख मी उमेदवारी शिवसेनाकडून लढणार आहे. माझा चिन्ह आहे बॅट. मी अपक्ष उमेदवार आहे, पण आपले शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी मला सुपूर्द केलेलं आहे. आज एकनिष्ठ म्हणून मी यांच्याबरोबर काम करणार आहे. आमचा जेवढा समाज आहे सगळा समाज आज शिवसेनेच्या पाठीशी आहे आणि किरण भाऊ काळे त्यांच्याबरोबर आम्ही अनेक वर्षापासून काम करत आहे. आमचे जे जेवढे समाजाचे प्रश्न असेल, जे काही असेल, त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे का आम्ही तुमच्यासोबत मिळून आपण एक मोठी काहीतरी इतिहास घडू, इकडं चांगला लोकांसाठी चांगला काम करू. आणि याच्यात असा नसतो, याच्यात काही जातीवादचा काही याचा काही मुद्दा राहणार नाही. याच्यात फक्त एक समाजकारण आहे. राजकारण म्हणजे इथं काही जातीवादाचा विषय नसतो, इथं फक्त समाजकारण असतो आणि एक राजकारण असतो. इथं कुठल्याही धर्माला धरून कुठल्याही पक्षाला धरून असा नसतो, पण आपल्याला एक शिवसेनेला धरून आपल्याला एक चांगलं काम करावं लागेल. तर आपण सगळे मिळून आमच्या सगळं मितगर समाज आहे, जेवढा आमचा मुस्लिम समाज आहे, सगळे आमचे पाठीशी आहे. आमचे तिन्ही जे उमेदवार आहे अ ब क ड, हे उमेदवार बरोबर आम्ही एकनिष्ठाने आम्ही वचन देतो, आम्ही जे मत आपल्याला मिळणार आहे ते सगळं एकत्र मिळणार आहे आणि एक आपली चांगले बहुमताने आपण निवडून येणार आहे आणि एक आपली आपण ताकद दाखवणार आहे त्यांना. जय हिंद, जय maharashtra.